हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा करायचा. तो त्याला लागणारं साहित्य हे मी दीड किलो भाजके पोहे घेतले. त्याने बाकी साहित्य पण बघूया. तेल मी वर तापत ठेवलं इथं. शेंगदाणे आपल्या आवडीनुसार घ्या. डाळवं, खोबरं, मीठ, जिरी, मोहरी, बडीशोप, तीळ, हळद, मिरची पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण. तेल तापले, मी तेल आधीच तापत ठेवलेलं. त्यात डाळवं घेऊया तळून. गॅस मोठा करू नका, डाळवं करपून जाईल. सगळ्यात पहिला डाळवं तळून घ्यायचं, नाही तर ते मग करपतं, कडक होतात असे. आलं लसूण पण जरा चेचून घेऊया आपण. दोन्ही काम चालू आहे इकडे, तळायचं बी आणि आलं लसूण वाटून घ्यायचं पण. थोडंसं मोठं मोठं दुखून घेऊया आलं लसूण. काही लोक आलं टाकत नाही, पण एकदा तुम्ही टाकून बघा, खूप छान लागतं ते. कोथिंबीर बी शक्यतो लोक टाकत नाही आहेत. जास्त पण असं कडक करून घ्यायचं नाही. डाळीवर टाकून घेऊया. तेल पूर्ण नितळून घ्यायचं. शेंगदाणे तळून घेऊया अगदी. आपल्या आवडीनुसार टाका शेंगदाणे, डाळवं. डाळवं जास्त तळायचं नाही, म्हणजे असं खाली लागतं ते करपतं, त्यामुळे लगेच काढायचं. शेंगदाणे मात्र व्यवस्थित तळून घ्या. दीड किलोचं प्रमाण आहे तुमचं, जर का एक किलो असेल तर त्याप्रमाणे घ्या. शेंगदाणे तळतात तर आपण लसूण थोडं चेचून घेऊया.
शेंगदाणे तळून झाले. दोन ते तीन मिनटं लागले मला हे तळायला, कारण की शेंगदाणे अगदी व्यवस्थित तळून घ्यायची, गडबड करायची नाही तर करपतात, नाही तर मग कच्चे राहतात. त्यामुळे अगदी मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचं. खोबऱ्याचे काप तळून घेऊया. काप जास्त पातळ करायचे नाही, जास्त जाड ठेवायचे नाही. खूप पातळ केले ते करपतात, म्हणजे अगदी त्यातले त्यात असे ठेवायचे. ते पण मंद आचेवर तळून घेऊया, नाही तर करपतील. लसूण चेचून घेते, त्यातच आलं. एकदा आलं लसूण टाकून बघा. खोबऱ्याचे काप तळून झालेत, काढून घेऊया. जास्त लाल करायचे नाहीत, कारण का त्याची प्रोसेस चालूच असते तळण्याची. हे आपलं चेचून झाले, म्हणजे आलं लसूण जास्त बारीक नाही केलेलं मी हे. ह्याची पण टेस्ट खूप छान लागते बघा त्यात. तर हे झालं, फोडणी देऊन घेऊया. मोहरी टाकली त्यात, जिरं, धने टाकले, बडीशोप, आलं लसूण, चांगलं परतून घेऊया हे.
कढीपत्ता हा झाडाचा आत्ता तोडून आणून धुवून फडक्यावर ठेवलेला सोकत. ताजा कढीपत्ता मिळाला तर खूप छान होईल, कारण का बघा किती सुगंध सुटलाय बघा ताज्या कढीपत्त्याचा. हे चांगलं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. ह्यातच मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर धुवून नितळ ठेवलेली आणि मग बारीक चिरून घेतल्या. याला दोन तीन मिनिटं लागतील असं चांगलं परतून घ्यायला. कढीपत्ता कोथिंबीर कुरकुरीत होतं तळल्यामुळं. मला बघा हे परतायला तीन ते चार मिनिटं लागले. आता ह्यात आपण तीळ टाकूया. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट किती पाहिजे आणि हळद. मीठ चवीनुसार. चला चिवड्याचा मसाला परतून झाला, अगदी कुरकुरीत आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता सगळंच कुरकुरीत तळून घेतले. गॅस बंद करून घेऊया. हे परतून घेऊया आपण.
थोडं तेल राहिले, त्यात चांगलं करून पोहे टाकून पूर्ण मिसळून घेऊया. पूर्ण असं मिक्स करून घेऊया हे सगळं. दीड किलो मी एक रामबंधू चिवडा मसाला वापरलाय, तो पण ह्यात टाकून घेऊया असं. आता हाताने असं हे करून घेऊ. गरम असेल तर त्या ह्याच्यानेच करायचं, आता थोडं थंड झाले मग मी हाताने मिसळायला लागले. तुम्ही पातेल्यातही फोडणी देऊन त्यात करू शकता, पण मी ह्यात असंही मिसळलं जातं. त्यामुळे काय कसा कलर आलाय बघा. मिरची पावडर घरचीच आहे, अगदी व्यवस्थित पोह्यांना असं सगळं तेल वगैरे मिसळलं गेलं पाहिजे. कलर कसा आलाय बघा, चिवडा बघा कसं झालाय. आणि कढीपत्ता बघा एकदम कुरकुर झालाय बघा. हा कुस्करला तरी कुस्करला जातोय. आणि यात कोथिंबीर तुम्हाला कुठेही दिसणार नाही, कारण अगदी कुरकुरीत तळून घेतलेली ती पण. एकदा असं नक्की करून बघा. हे बघा कलर किती सुरेख आलाय बघा. कढीपत्ता, कोथिंबीर आणि एकदा आलं लसूण टाकून बघा. काही लोक आलं टाकत नाही, पण त्याच्याने खूप छान टेस्ट येते.
चला, आपला चिवडा तयार आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.